हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या मंगळवार चौदा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. चक्क girija आणि प्रभास या दोघांची भेट झाली आणि त्याच वेळेस तेथे rudra सुद्धा आला. मग आता पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. girija प्रभासला भेटायला हॉस्पिटलमध्ये येते. तिला नर्स भेटते आणि ती नर्सला विचारते, मला काकांना भेटायचंय. नर्स तिला सांगते, मी सुद्धा त्यांच्याकडे चालले, चला माझ्याबरोबर. नर्स गिरिजाला घेऊन प्रभासच्या रूममध्ये जाते. तर इकडे rudra हा आपल्या कामानिमित्त जात असतो. तेवढ्या त्याच्या लक्षात येतं की त्याने आता गिरिजाला हॉस्पिटलमध्ये सोडलंय, पण गिरिजाची पिशवी त्याच्याजवळच राहिली. आणि तो देवी आईला म्हणतो, देवी आई हे सगळं तू जाणून बुजून करते ना, आमची पुन्हा एकदा भेट व्हावी म्हणून. आत्ता पुन्हा हॉस्पिटलमध्ये जातो आणि गिरिजाला ही पिशवी देऊन येतो. असं म्हणून rudra खूप खुश होतो आणि हॉस्पिटलकडे जायला निघतो. तर इकडे nageshwar हा दसऱ्याच्या कार्यक्रमासाठी, रावण दहनाच्या कार्यक्रमासाठी घराबाहेर जात असतो. तेवढ्यात त्याला एक गुरुजीचा मेसेज दिसतो. या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं, आज घराबाहेर पडू नका, नाहीतर मोठं संकट येईल. nageshwar चिडून म्हणतो, हा माणूस फक्त मला घाबरवायचे पैसे घेतोय असं वाटतं कधी कधी. nageshwar गुरुजीचं न ऐकता घराबाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात वासंती त्याला हाक मारते, अहो थांबा. nageshwar चिडून म्हणतो, टाकलाच खोडा, ही बाई माझ्या आयुष्यात फक्त खोडा टाकायलाच जन्माला आलीये, माझी बायको झालीये. तो चिडून विचारतो, काय काम आहे? तर वासंती म्हणते, तुम्ही रावण दहनाच्या कार्यक्रमाला चाललाय ना, कोणतं विघ्न येऊ नये तर मी तुम्हाला ओवाळते, या इकडे. nageshwar म्हणतो, मी नाही येणार, तुम्ही इकडे या. वासंतीच्या पायाला लागलेलं असतं, पण नाईलाज म्हणून ती कशीबशी लंगडत लंगडत nageshwar जवळ येऊ लागते. nageshwar चिडून म्हणतो, एवढं एवढं अंतर यायला एवढा वेळ लागतो का, या लवकर. तेव्हा वासंती त्याच्याजवळ येते, पण पायरी चढताना तिच्या पायाला ठेच लागते आणि तिच्या हातात असलेलं ओवाळण्याचं ताट खाली पडतं आणि सगळा विस्कोट होतो. हे पाहून nageshwar खूप चिडतो, वासंतीही दुःखी होते. तर girija प्रभासच्या रूममध्ये येते आणि प्रभासला विचारते, काका आता तुम्हाला बरं वाटतंय ना? तर प्रभास म्हणतो, पोरी तू होती म्हणून माझा जीव वाचला, नाहीतर आज माझं काही खरं नसतं. girija म्हणते, काका असं काही नाहीये, तुम्ही खूप जखमी होता, माझ्याऐवजी कुणालाही तुम्ही सापडला असता तर त्याने सुद्धा हेच केलं असतं. तुम्हाला तुमच्या घरच्यांना फोन करायचा आहे का? मला नंबर द्या, मी त्यांना फोन लावते आणि तुमच्याबद्दल कळवते. हे ऐकून प्रभास खूप घाबरतो. तर इकडे nageshwar वासंतीवर चिडून म्हणतो, तुम्हाला जर असंच करायचं होतं तर कशाला मला ओवाळण्याचा घाट घातला, साधं पूजेचं ताट सुद्धा तुम्हाला पकडता येत नाही का? उर्वशी तेथे येते आणि म्हणते, दादासाहेब कशाला चिडताय, अपशकून वगैरे काहीही नसतं आणि या तुळजापुरात तुमच्या विरुद्ध जाण्याची कोणाची हिंमत आहे का? कुणी तुमचा केसही वाकडा करू शकत नाही. नका काळजी करू, गावकरी तुमचे वाट पाहत असतील, जा रावण दहनाच्या कार्यक्रमाला.
nageshwar म्हणतो, दीदी तुम्ही सुद्धा लवकर निघा. उर्वशी हो म्हणते. nageshwar तेथून जातो. उर्वशी वासंतीकडे रागारागाने पाहू लागते. तर इकडे rudra हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि विचारतो की नर्स, तुम्हाला इथे एक मुलगी दिसलीये का? नर्स म्हणते, अहो येथे रोज शेकडो मुली येतात. तर rudra म्हणतो, हो, त्या मुलीने काळ्या रंगाचा ड्रेस घातलाय, लाल रंगाची ओढणी घेतलीये. नर्स म्हणते, गिरिजाबद्दल तुम्ही बोलताय का? rudra हो म्हणतो. नर्स सांगते, ती सहा नंबरच्या रूममध्ये आहे. rudra प्रभासच्या रूममध्ये यायला निघतो. तर इकडे उर्वशी वासंतीवर चिडून म्हणते, तू हे जाणून बुजून केलंस ना, तुला असं वाटलं की तू दादासाहेबांना ओवाळशील आणि सगळं क्रेडिट घेशील की चांगलं घडलं ते फक्त तुझ्यामुळे, पण तुझ्या नशिबातच ते नाहीये. आता हा सगळा राडा घातलाय ना तो उचलून घे, असं म्हणून ती चक्क वासंतीला धक्का देते. वासंती खाली पडते. वासंतीला खूप वाईट वाटतं. एक ना एक दिवस या रावण आणि शूर्पणखेच्या जोडीला हरवायला राम नक्की येईल असा तिचा विश्वास असतो. तर प्रभास गिरिजाला म्हणतो, तू माझ्याकडे फोन दे, मी माझ्या घरच्यांना फोन लावतो. आणि तो गिरिजाला बाजूला जायला सांगतो. girija तेथून जाते. तर प्रभास वासंतीला फोन लावतो. वासंती फोन उचलते. प्रभास म्हणतो, अक्का मी प्रभास बोलतोय. वासंतीला धक्काच बसतो आणि ती विचारते, प्रभास दादा तुम्ही कुठे आहात? तुम्ही बरे तर आहात ना? प्रभास सांगतो, मी हॉस्पिटलमध्ये आहे. त्या नागेश्वरने त्याची माणसं मला मारायला पाठवली होती. एका माणसाने मला कुऱ्हाड फेकून मारली, माझ्या हाताला लागले म्हणून मी हॉस्पिटलमध्ये आहे. तर त्याच वेळेस सुभानराव आपल्या गुंडांना घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि त्यांना सांगतो, तो जखमी झालाय, नक्कीच या हॉस्पिटलमध्ये असेल, एकही रूम सोडायची नाही, पण धांगडधिंगा करू नका, तो सापडला की मला येऊन सांगा. गुंड हो म्हणतात आणि सगळे त्याला हॉस्पिटलमध्ये शोधू लागतात. तर वासंती प्रभासला सांगते, दादा तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात, पण नागेश्वरला ही गोष्ट समजलीये, त्याने सुभानरावाला पाठवले तुमच्या पाठावर, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. प्रभास म्हणतो, हो अक्का, मी स्वतःची काळजी घेईल, पण तू सुद्धा स्वतःची काळजी घे. मी एका मुलीच्या फोनवरून फोन केलाय, तिनेच मला वाचवलंय. वासंती हो म्हणते आणि फोन कट करते. पण त्याच वेळेस उर्वशी तिच्या मागे उभी असते आणि ती तिला जाब विचारते, कोणाशी बोलत होतीस? वासंती खूप घाबरते. तर प्रभास फोन कट करतो. girija विचारते, तुमचं बोलणं झालं का? प्रभास खोटं सांगतो, नाही, फोन लागलाच नाही. तर इकडे उर्वशी वासंतीला जाब विचारते, कुणाचा फोन होता? प्रभासचा फोन होता ना, त्याच्याशी बोलत होती ना? वासंती खोटं बोलते, नाही ताई, त्यांचा फोन नव्हता, अननोन नंबर होता, लोन देणाऱ्यांचा. उर्वशी वासंतीचा फोन हिसकावून घेते आणि या अननोन नंबरवर फोन लावते. गिरिजाचा फोन वाजतो. girija फोन उचलते आणि विचारते, कोण आहे? तेव्हा उर्वशीला वाटतं की वासंती खरं बोलते. ती फोन कट करते आणि वासंतीवर चिडून म्हणते, आता तर तू खरं बोलत होती, पण तू खोटं बोललीस. मला माहितीये प्रभासला घराबाहेर पळून लावण्यात तुझाच हात आहे, पण काळजी नको करू, तो प्रभास जास्त दिवस आमच्यापासून नाही पळू शकणार. ज्या दिवशी मी त्याला पकडेल ना त्या दिवशी तुला पस्तावा होईल की तू उगाचच त्याला घराबाहेर पळून लावलं, अशी त्याची आम्ही अवस्था करू.
उर्वशी धमकी देऊन तेथून निघून जाते. तर इकडे rudra हा सहा नंबरच्या खोलीमध्ये जाणार इतक्यात सुभानराव तेथे येतो. rudra विचारतो, सुभानराव तुम्ही येथे काय करताय? सुभानराव म्हणतो, धाकले मालक तुमच्या काकांची कृपा, ते पळून गेले आणि त्यांना शोधायला आम्ही येथे आलोय. rudra विचारतो, ते इथे का असतील? तर सुभानराव सांगतो, अहो येडं म्हणून कुणी जमा केलं असेल ना, म्हणून सगळे हॉस्पिटल शोधून काढतोय, तुम्ही येथे काय करताय? rudra सांगतो, येथे माझ्या मित्राचा काका ऍडमिट आहे ना, त्यांनाच भेटायला आलोय. तर खिडकीच्या बाहेरून प्रभास rudra आणि सुभानरावाला पाहतो आणि चांगलाच घाबरतो. या दोघांना जर मी दिसलो तर nageshwar माझे तुकडे तुकडे करेल असा विचार करून प्रभास चक्क स्वतःच्या अंगावर ही रग घेतो. स तेव्हा girija विचारते, काका काय झालं, तुम्हाला थंडी वाजते का? तर इकडे सुभानराव हा खोलीमध्ये जाऊ लागतो. प्रभास त्याला म्हणतो, येथे कशाला जाताय, येथे माझ्या मित्राचे काका आहेत, मी त्यांना पाहिलंय, काका येथे नसतील, तुम्ही दुसरीकडे शोधा. सुभानराव हो म्हणतो आणि तेथून जातो. तर rudra हा खोलीमध्ये येतो. rudra रूममध्ये आलाय त्यामुळे प्रभास खूप घाबरतो. प्रभास विचारतो, बरंय ना काकांना? तर girija सांगते, हो बरंय, पण थोडी थंडी वाजते त्यांना. काकांचा चेहरा पाहण्यासाठी प्रभास खाली वागतो. प्रभास खूप घाबरलेला असतो, पण त्याच वेळेस nageshwar रुद्रला कॉल करतो आणि विचारतो, चिरंजीव कोठे आहात, रावण दहनाच्या कार्यक्रमाला येताय ना? rudra म्हणतो, हो आबासाहेब मी येतोय. rudra गिरिजाला सांगतो, मला महत्वाचं काम आहे, मला जावं लागेल. तर girija म्हणते, मलाही महत्वाच्या ठिकाणी जायचंय, तुम्ही मला सोडता का? rudra हो म्हणतो आणि हे दोघेही खोली बाहेर पडतात. तेव्हा कुठे प्रभासला बरं वाटतं की आज मी वाचलो, नाहीतर माझं काही खरं नसतं. तर दुसरीकडे उर्वशी रागारागाने खोलीमध्ये येते. ती प्रभासचा फोटो हातात घेते आणि चिडून म्हणते, तुला काय वाटलं, तू मला फसवून पळून जाशील का? पण मी तुला नाही पळू देणार आणि माझ्याबद्दल कोणाला काही सांगितलं ना तर याद राख, मी तुला सोडणार नाही. असं म्हणून ती रागारागाने प्रभासचा फोटो फेकून देते. पण त्याच वेळेस तिला उशीखाली एक चिठ्ठी दिसते. ती ही चिठ्ठी उघडते तर या चिठ्ठीमध्ये प्रभासने लिहिलेलं असतं की nageshwar आणि तुझी बहीण तुम्ही दोघे ज्या संपत्तीवर नागासारखे वेटोळे घालून बसलाय ना, त्या संपत्तीची खरी वारसदार ही जिवंत आहे आणि मी तिलाच घ्यायला चाललोय. मी आता तिला घेऊन परत येणार आणि ती तुमच्या कपाळावर पाय देऊन येथे उभी राहील आणि तुम्हाला इथून हाकलून लावेल. प्रभास प्रभासची ही चिठ्ठी वाचून उर्वशीला जबर धक्काच बसतो. तर दुसरीकडे girija आणि rudra हे दोघेही हॉस्पिटल बाहेर पडतात. देवी आईची ही इच्छा असते की गिरिजाने तिच्या घरी परत यावं आणि nageshwar उर्वशीला त्यांच्या पापांची शिक्षा द्यावी.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा nageshwar हा रावण दहन करायला स्टेजवर येईल, सगुणा मावशी म्हणेल, तुम्ही या nageshwarच्या हातून रावणाचं दहन करताय का? हा राम नाहीये तर हा nageshwarच खरा रावण आहे आणि रावणाच्या हातून कुणी रावणाचं दहन केलं होतं का? त्यामुळे nageshwar खूप चिडणार आणि त्याच वेळेस girija तेथे येईल आणि चक्क ती स्वतःच्या हाताने रावण दहन करेल आणि nageshwar तिच्या समोर उभा असेल. म्हणजे एकूणच आता रामाच्या हातानेच रावणाचं दहन होणार आहे आणि nageshwar रूपी रावणाला त्याचा धडा मिळणार आहे, त्याच्या पापांची शिक्षा मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.